कुरकुरीत अशी कांदा भजी आज आपण बनवणार आहोत खाण्यासाठी. तर खूप सोपी रेसिपी आणि अशी मस्त कुरकुरीत आणि टेस्टी अशी कांदा भजी होणार आहे ना, ती पण एकदम झटकीपट, एकदम कमी साहित्यापासून बनवणार आहोत. तर चला तर वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. हे बघा आमचा भजी चोर. <laughs> तर असं मी कांदे घेतलेला आहे. तर पहिलं कांदा कटिंग कसं करायचं ते दाखवते तुम्हाला. तर कांद्याची पूर्ण साल काढून घ्यायची आणि असं उभा उभा पातळ चिरून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं उभा उभा मस्त असा पातळ पातळ कांदा मी चिरून घेतलेला आहे. कांद्याचा वरचा भाग आणि खालचा भाग असं पूर्ण कापून मस्त असं तो जाड असतो ना खोड त्या कांद्याचं ते काढून घ्यायचं. त्यामुळं काय होतं, पटपट कांदे असे कापले की सुटले जातात. तर अशा प्रकारे पूर्ण असे कांदे सोडून घ्यायचे आहेत कट केल्याबरोबर असे मस्त पातळ दिसत. तर एवढे कांदे मी घेतलेले आहेत आणि ते कट केलेले आहेत. तर मी हे बिलकुल पण तांदळाचं पीठ नाही वापरलं आहे. तर मस्त असे कच्च्या तांदळापासून आपण 2 चमचे कच्चे तांदूळ मी असे मिक्सरमध्ये फिरून घेतलेले आहे. कारण की ह्या असं तांदूळ कच्चं टाकलं ना खूप मस्त असं कुरकुरीतपणा येतो ना, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. तर हे बघा मी सगळे कांदे कापून घेतलेले आहेत. असे जाड जाड होते ते कांद्याचे 2-3 ते फेकून टाकले. तर अजिबात जाड कांदा असा मधला घ्यायचा नाही, अशी पातळ पातळ स्लाइसच आपण कापून घ्यायचे आहे. आता एका बाउलमध्ये टाकून घ्यायचं. ज्या बाउलमध्ये आपण भजीचं पीठ बनवणार आहोत ना त्या बाउलमध्ये टाकून घ्यायचं. त्यातच थोडासा अर्धा इंच आला खिसून घेतलेला आहे. वाटून घेऊ नका, खिसून घ्या, मस्त लागते बघा भजी. एकदा असे टाक करून बघा अशा पद्धतीने. 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, 2-3 मस्त बारीक बारीक चिरून घेतलेल्या आहेत, पाहू शकता व्हिडिओमध्ये तसं. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं मिरची पावडर टाकलेली आहे कश्मीरी, तिखट नाही आहे बिलकुल पण हे. थोडंसं गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि थोडंसं अर्धा चमचा जिरी टाकून, अजिबात आपण सोडा वगैरे काहीच वापरणार नाही ह्याच्यामध्ये, बिना सोड्याचंच करणार आहोत. आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा डायरेक्ट टाकायचा नाही, ओवा असं आपण हातावर चोळून मस्त असं ते टाकायचं आहे. त्यामुळे काय होतं, ओव्याचं मस्त असं अरोमा उतरतं भजीमध्ये. आणि सगळे आता मसाले आपण कांद्याला असे मिक्स करून घेणार आहोत. छान कांद्याला मसाला लागलेला आहे. आता हे आपण टाकणार आहोत जे तांदूळ वाटून घेतलं होतं ना ते तांदळाचं वाटलेलं वाटण टाकलेलं आहे पावडर. आणि नंतर मग हे एक एक दोन चमचा बेसनाचं पीठ टाकलेलं आहे. तर एकदम बेसनाचं पीठ टाकू नका, असं छान मस्त जितकं कांद्याला मध्ये लागेल ना तितकं थोडं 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 टाकत आपण हे भजीचं पीठ तयार करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी थोडं थोडं एक एक चम्मच एक एक चम्मच करत पीठ टाकून घेतलेलं आहे. आणि थोडंसं जर कोरडेपणा वाटला तर लगेच थोडंसं पाणी आपण हातावर घ्यायचं आणि असं छान पीठ बनवून घ्यायचं आहे. खूप पाण्याचा वापर करू नका, त्यामुळे मग जास्त पीठ लागलं जातं. मग फक्त थोडंसं नावाला म्हणजे आपण पोहे खातो ना एक चमच्याभर तेवढंच पाणी फक्त घ्यायचं आहे. अशा प्रकारे छान पीठ तयार होतं. मग तर पूर्ण बघा माझं पीठ तयार झालेलं आहे. कुठेही सैल, कुठेही घट्ट असं काहीच नाही. छान मस्त असं मिक्स करून हाताने दाबून दाबून छान पीठ मळून घ्यायचं आहे. अजिबात कांदे काही वगैरे तुटत नाही. छान मस्त भजी तयार होते. असे पीठ मळले की कुरकुरीत भजी होते. हे आपले पीठ तयार आहे. आता आपलं तेल गरम झाले का पाहूया. बघा तेल छान गरम झालेलं आहे. थोडंसं मी गॅस कमी केलेला आहे, फास्ट होता. त्यानंतर आता तेलात आपण भजी सोडून घेणार आहोत. अशा प्रकारे पूर्ण तेलामध्ये चारी बाजूनी भजी सोडून घ्यायची आहे. एकदम हॉटेलसारखीच भजी लागते आणि एकदम कुरकुरीतही अशी होते. तर अशा प्रकारे मी सगळी तेलामध्ये भजी सोडून घेत आहे. तर हे बघा मस्त तेलामध्ये भजी सोडून झालेली आहे. तर आता थोडंसं ते तळली गेली की हे बाजूची भजी आलटीपलटी करून घ्यायची आहे चांगली छान, आणि छान लालसर सोनेरी रंग येऊस तर भजीला तळून घ्यायचं आहे. तर मस्त गोल्डन कलर आलेला आहे, पाहू शकता भजी छान मस्त अशी फिरून फिरून आपण तळून घेतलेली आहे. आता ह्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. ही भजी तयार आहे, तळून झाली आहे, मस्त गोल्डन कलर आलेला आहे. खूप करपवत बसायचं नाही, खूप खूप काळी करत बसायची नाही भजीला. तर छान मस्त अशी कुरकुरीत भजी आपली तयार आहे. तर हे सगळी भजी आता मी तेलातनं पहिल्यांदा तर काढून घेते, कारण की हे जर राहिलं ना थोडंसं तर दुसरी बॅच आपण जेव्हा टाकतो ना तर ते सगळं काळं लवकर होती ही तुकडे आणि दुसऱ्या भजीला चिटकले जातं, म्हणजे चांगलं लागत नाही. त्यामुळं सगळे भजी आणि तुकडे सगळे काढून घ्यायचे तेलामध्ये. आता ही दुसरी बॅच ही मी टाकून घेतलेली आहे. अशा प्रकारे पूर्ण चारी बाजूनी भजी सोडून घेतलेली आहे. जिथं जिथं मोकळी मोकळी जागा दिसेल तिथं तिथं सगळी भजी टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला मिरच्याही आपण भजी संगट खाणार आहोत छान. आणि तर त्यासाठी काय करायचं, मिरच्या आहेत ना अख्खेच घ्यायच्या आणि त्याला फक्त असं मध्ये एक कट मारायचा. त्यामुळं काय होतं, तेलामध्ये जेव्हा आपण मिरच्या टाकतो ना ते असे फुटत नाहीत. तर ह्याला पलटी करून घेते. छान भाजले गेलेले आहेत. आता हे जेवढे जेवढे वरती होते असे थोडेसे तेलामध्ये ढकलून घेतले आहेत खाली तळण्यासाठी. आता ह्याला आलटी पलटी करत छान मस्त तळून घ्यायचं आहे. मस्त गोल्डन रंग येऊस तर भजी मस्त आपली तळून झालेली आहे. आता ही एका चाळणीमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे सगळे मी भजी चाळणीमध्ये काढून घेत आहे. तर एक कुठलं आपण तांदूळाचं पीठ नसेल ना तर असं आपण कच्चे तांदूळही वाटून मस्त भजी बनवू शकतो आणि खूप छान कुरकुरीत होती त्या तांदळाच्या वाटणामुळं. रवाळ वाटण असतं ना त्यामुळे खूप कुरकुरीत भजी होती त्याच्याने. तर आता हे बघा मिरच्या हे मी तळून घेतलेल्या आहे. त्यानंतर 7-8 पाकळ्याला हे सॉरी हे टाकून घेतले आहे कढीपत्त्याचे, कारण की कधी कधी कोणाला भजी खाऊन ॲसिडिटी होते ना, तर भजीसोबत असं आपण जर कढीपत्ता खाल्ला ना तर अजिबात कुठल्याही प्रकारची ॲसिडिटी होत नाही. तर असे प्रकारे तुम्ही कढीपत्ताही छान मस्त भजी संगत खाऊ शकता, खूप भन्नाट चव लागते. आता हे मिरच्या तळलेल्या आणि तळलेली भजी मस्त असं दिसत आहे, एक नंबर. तर कशी वाटली झटपट रेसिपी आपली, आवडली ना तुम्हाला? जर आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा आणि कशी वाटली आणि माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली ती नक्की एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमच्या कमेंटची मी खूप आतुरतेने वाट बघते, तर कमेंट नक्की करा तुम्ही एक तरी. तर कशी वाटली, एकदम तेल बिलकुल बी जास्त लागत नाही, काही नाही, एकदम मस्त अशी कुरकुरीत भजी होते. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की मी जेव्हाही माझी रेसिपी टाकेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर भेटेल आणि तुम्ही माझी रेसिपी लवकर पाहू शकाल. तर कशी वाटली सांगा हा नक्की. तर भेटूया, असे छोटे मोठे व्हिडिओ घेऊन येणार आहे मी तुमच्यासाठी पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, छान छान रेसिपी पाहत राहा, छान छान कमेंट करा आणि ही भजी एन्जॉय करा. हा बघा आमचा भजी चोर. <laughs> तर चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.